रागावर नियंत्रण आयुष्य बदलतो. नमस्कार. राग आला म्हणजे मी खरी भावना व्यक्त करतो असं म्हणणारे बरेच लोक भेटतात. पण एकदा विचार करा, त्या एका क्षणाच्या रागाने आपण किती नाते तोडले, किती चांगल्या संधी गमावल्या. राग येणं चूक नाही. राग हा मानवी भावना आहे. पण त्या रागाचं व्यवस्थापन न करता त्याला मुक्तपणे वाव दिला तर तो रस्त्यावर धावणाऱ्या बिनधास्त वाहनासारखा असतो. संशोधन सांगतं की रागाच्या क्षणी मेंदूतील विचार करणारी भाग शटडाऊन होतो. आपण बोलतो पण विचार न करता. त्यामुळेच जेव्हा राग येतो तेव्हा लगेच प्रतिसाद देऊ नका. दहा सेकंद शांत बसा, खोल श्वास घ्या, शक्य झालं तर पाणी प्या. त्या क्षणाला फक्त थांबा. बोलणं नंतरही शक्य आहे. रागावर नियंत्रण म्हणजे दुसऱ्यांसाठी नव्हे, तुमच्याच मानसिक शांततेसाठी. एक क्षणाचा राग आयुष्यभराचं दुःख देतो, पण एक क्षणाचा संयम आयुष्यभराचा आदर मिळवून देतो. धन्यवाद.